नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते अंडा बिर्याणी बनवते. हे आहेत पाच अंडी आणि हे आहे खडा मसाला, कोथिंबीर, लसूण, अद्रक, तेजपत्ता, हिरवी मिरची आणि हे आहे कांदे आपण कट करून घेतलेले. मी हे घेतलेले आपले बासमती तांदूळ आहेत, हे दीड गिलास घेतलेले आहे मी हे लांब तांदूळ बिर्याणीचे. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने हे तांदूळ घ्या आणि मस्त मी आता याला धुवून आहे ना स्वच्छ एक दहा मिनटं पाण्यात ठेवते आणि पाणी इकडं उकळायला ठेवून आपण त्यामध्ये हे भात वाफून घेऊ आपण. आता मी आता इथे कढई ठेवली, कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकलेलं आहे. जरा तेल अशा पदार्थ बनवायचं म्हणलं ना चिकन किंवा आपली अंडी, त्याला तेल जास्तच लागतो. मी सहा चमचे टाकलेले तेल, तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आपण ह्यामध्ये आहे ना अंडी सोडू आता मसाला टाकून. मी थोडंसं याच्यामध्ये आहे ना हे थोडंसं लाल तिखट टाकते आणि हे थोडीशी हळद टाकून आपले यामध्ये अंडी फ्राय करून घेते. आता मी ही अंडी फ्राय करून काढून घेते. आता आपले अंडी आहे ना फ्राय केलेले त्याच तेलामध्ये आपण आहे ना आता कांदा परतून घेऊ आपण. आपला हा कांदा फ्राय झालेला आहे, मी थोडंसं याच्यातलं काढून घेते आता. आता आपण मी थोडंसं कांदा काढून घेतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना आता अद्रक लसूणची पेस्ट टाकू. हे बघा, आता अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून घेऊ तेलामध्ये. आपण हे हिरवी मिरची पण टाकलेली कट करून घेतलेले, हे खडे मसाले पण टाकू आपण त्यामध्ये आता. आणि हे छान सगळे मसाले आहे ना मिक्स करून घेऊ आपण आता. तेलामध्ये चांगले ह्याला परतून घेऊ आपण आता. बघा आपला मसाला एकदम छान आता परतलेला आहे तेलामध्ये. आपण आता घरचे मसाले टाकू आपण. हे आहे कांदा लसूण मसाला, हे आहे आपला चिकन मसाला, हे बघा. आणि हे आहे आपलं घरचं तिखट आहे. हे आपण मसाले आहे ना छान तेलामध्ये आता ह्याला परतून घेऊ आपण. थोडंसं चवीनुसार मीठ टाकू त्यामध्ये. आणि हे एक चमचा दही आहे, हे दही टाकले ह्यामध्ये. बघा आपला मसाला छान एकदम तेलामध्ये परतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना आता थोडंसं हे लिंबू टाकूया आपण रस. हे बघा, थोडंसं लिंबाचा रस टाकलेला आहे एक चमचा. त्यामध्ये आता बिर्याणी मसाला टाकू आपण, हे बघा. आणि हे एकदा परत छान मिक्स करून घेते. हे बघा, आपण यामध्ये आहे ना थोडंसं एक अर्धी वाटी थोडंसं पाणी सोडू आपण.
तुम्ही अशा पद्धतीने बिर्याणी नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला. आता आपलं पाणी उकळलेलं आहे, आपण त्यामध्ये आहे ना थोडासा हा मसाला काढून घेऊ आपण. हे ग्रेव्ही आहे ना थोडीशी काढून घेऊ आपण. बघा आता आपला मसाला छान उकळला आहे. मी अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. आपण आता त्यामध्ये आहे ना हे थोडंसं भात सोडू आपण. हे बघा, हे भात वाफून घेतलेलं आहे आपण.
किधर? नहीं, किधर आया तो? नहीं रे बाबा, किधर है वो काम को? किधर है काम को? वो दूसरे वाला.
हे अशा पद्धतीने आपण आहे ना हे भात पसरून घेऊ आणि त्यावरती हे जे आपण अंडी मसाल्यात परतून घेतलेले आहे ना हे त्याच्या ह्यावरती ठेवू आपण.
काय झालं त्याचं? काय नाटक आहे त्याला? हा. फोन लगा.
हे बघा, मी हे जे कांदे तळून घेतले होते ना हे कांदे टाकते. हे बघा,
मोबाईल पे लगा तू. कट कर, कट कर.
आता ही जी भाजी मी थोडंसं रस्सा काढला होता ना हा रस्सा पण घेते. हे बघा, परत ह्यावरती आपण भाताचा लेअर टाकू आपण.
हाँ जी, नहीं, क्या हो गया? हेलो. हाँ. हाँ, बोल ना.
अजून थोडीशी भाजी आहे, मी रस्सा काढून ठेवला, आता हे पण टाकून घेते. हे बघा,
काय म्हणे तो? हा हा.
आता ह्यावरती कोथिंबीर टाकून आपण एक बिर्याणी आहे ना एक दहा मिनिटं झाकून ठेवू आपण. मी आता पूर्ण कोथिंबीर टाकून घेतलेली आपल्या बिर्याणीवर. आता हिला आहे ना पाच ते सात मिनिटं छान आपण झाकण ठेवून वाफून घेऊ. आता बघा, आता आपली बिर्याणी झालेली आहे तयार. आपले पाच ते सात मिनिटं छान झालेले आहे कमी गॅसवरती. मी आता गॅस बंद करते आणि बिर्याणी काढून घेते. वाव, किती छान बनवले बघा मी बिर्याणी. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट होणारी बिर्याणी आहे. खूप छान लागते चवीला. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की बिर्याणी बनवून बघा, अंडा बिर्याणी. हॉटेलला पण जायची गरज नाहीये, खूप छान लागते चवीला. मुलांना घरच्या घरी अशा पद्धतीने नक्की बनवून द्या. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.